मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांचं इन्स्टॉलेशनसुद्धा पूर्ण होत आहे. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता की बाबा व्हेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आला नाही, मग Installation कसं काय झालं. परंतु मित्रांनो तुम्हाला म्हणून सांगतो, आता काही शेतकऱ्यांचे अजूनसुद्धा काही प्रश्न होते की बाबा मागेल त्याला सोलार योजनेचे हे सोलार इन्स्टॉलमेंट Installation नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की मागेल त्याला योजना असो, मागेल त्याला सोलार योजना असो की पी एम कुसुम योजना असो, या दोन्ही योजनेचे पैसे भरायचे ऑप्शन हे अगोदरच आलेले आहेत. त्याचबरोबर हे दोन्ही योजनेचे अर्ज अर्ज म्हणा किंवा हे फॉर्म वगैरे म्हणा, हे म महावितरणकडे सोपवण्यात येत आहेत. म्हणजे महावितरणकडून हे दोन्ही योजनेचे जे सोलार बसवण्याचे काम आहे ते पूर्ण होत आहे. व्हेंडर वगैरे तसं काही विचारात पडू नका मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला म्हणून सांगतो की जर तुमचा पेमेंटचा ऑप्शन जर दहा बारा दिवसापूर्वी झालेला असेल तर तुम्हाला एक अजून एक काय करायचं आहे लवकरात लवकर सोलार बसवण्यासाठी, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ज्या शेतामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचं आता मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत एक दोन दिवसापूर्वी म्हणा किंवा दोन तीन दिवस झालेले असतील तर मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत इन्स्टॉलमेंट Installation पूर्ण झालेलं आहे. तर त्या शेतकऱ्याची आपण छोटीशी एक मुलाखत घेणार आहोत. तर त्या शेतकऱ्याला दोन मिनिटाचा म्हणा किंवा पाच मिनिटाचा म्हणा एक छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहोत आपण. त्याला स्टॉप. तर मित्रांनो, आमच्या गावचे पाटील यशवंतराव थोरात यांच्या शेतामध्ये आपण सध्या आहोत. तर त्यांना आपण छोटेसे काही प्रश्न विचारू, जे शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेले होते की कसं काय Installation लवकर होत आहे. तर तुमचं सोलार Installation कधी झालेलं आहे
दोन ते ती दोन ते तीन दिवसापूर्वी आमचं Installation झालेलं आहे.
आणि पेमेंट वगैरे कधी केली होती तुम्ही?
पेमेंटला दोन तीन आठवडे व्हायलेत पेमेंट करून.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं की पंधरा ते वीस दिवस म्हणजे पेमेंटचे ऑप्शन. आता काही शेतकऱ्यांना काय झालेलं होतं की काही शेतकरी एस एम एसची वाट बघत होते की बाबा आम्हाला एस एम एस आला नाही, पेमेंट करा म्हणून. पण मित्रांनो, तुम्ही जर डायरेक्टली तुमच्या I D टाकून साईटवर गेले असते तर तिथे पेमेंटचं पेमेंटचासुद्धा ऑप्शन ऑन झालेला होता. तुम्हाला जरी मॅसेज नव्ह नसेल आला तरीसुद्धा तिथे पेमेंटचा ऑप्शन ऑन झालेला होता. त्याचबरोबर पेमेंट केल्यानंतर तिथं वेंडर सिलेक्शनचासुद्धा ऑप्शन ऑन झालेला होता. मॅसेज गेले नसले तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. तुम्हाला जर मॅसेज नसेल गेला तर तुम्ही साईटवर जायचं आहे आणि तुम्हाला ते पेमेंटचा ऑप्शन जे आले आलेलं आहे त्याच्यामधून पेमेंट करायचे आहे. तर हे सोलार कितीचं भेटलेलं आहे तुम्हाला?
पाच एच पी.
पाच एच पी. तर पाट्या किती आहेत जवळपास?
नऊ पाट आहेत.
नऊ पाट्या आहेत. तर मोटरचा प्रेशर वगैरे कसा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचा आहे की कमी अधिक प्रमाणात?
नाही, नंबर एक आहे आणि जपान तंत्रज्ञानावर आधारित मोटर आहे आणि आमचं सोलार जे आहे ते के एस बीचं आहे.
हां के एस बी के एस बी कंपनीचं सोलार आहे मित्रांनो. त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा सोलारचा प्रेशर, मोटरचा प्रेशर वगैरे चांगल्या प्रकारचा आहे. तर तुमचं जे तुम्ही फॉर्ममध्ये टाकलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला केबल वगैरे सर्व गोष्टी मिळालेल्या आहेत की तुम्ही वाढवून वगैरे घेतलेलं आहे?
नाही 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 सर्व मिळते. शंभर फूट दोरी मिळते, केबल मिळते, पाईप वगैरे मिळते. त्यांच्याकडून सर्व दिल्या जाते आपल्याला.
तर मी असं ऐकलं होतं की हे आता जे सोलार नवीन भेटत आहेत मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत, तर या सोलारमध्ये मोबाईल ऑपरेटेड सिस्टीम आहे, म्हणजे घरूनसुद्धा तुम्ही मोटर ब वगैरे बंद करू शकता. तर हे खरं आहे का?
हो, खरं आहे ना.
तर याच्यासाठी ॲप वगैरे आहे की काही दुसरी सिस्टीम वगैरे बसवून देण्यात आलेली आहे?
नाही, ॲप असतो. त्या ॲपमध्ये आपण किती तास मोटर लावली, कधी लावायची, कधी बंद करायची, आपण घरूनच नाही कुठूनही करू शकतो आपण.
तर मग समजा घ आपण जर इथून मोटर लावून गेलो आणि संध्याकाळचं जर उशीर झाला आपल्याला यायला वगैरे, तर घरून तुम्ही डायरेक्टली मोटर बंद करू शकता?
बिलकुल बंद करू शकतो. पाचशे किलोमीटर अंतरावर असतील तरी बंद करू शकतो.
तर मी असं ऐकलं होतं की आता या सोलारला एक अँटीना वगैरे मिळत आहे, जे वीज वगैरे पडू नये म्हणून कामाला येत आहे, हे खरं आहे का?
खरं आहे ना, त्याच्यावरच वीज वगैरे जर आली तर.
अँटीना बसवलेला आहे का?
हो, बसवलेलं आहे.
तर हे बघू शकता मित्रांनो, इथे अँटीना वगैरे बसवण्यात आलेला. आता अगोदर कसं होतं, जे जुने सोलार होते त्याला अँटीना वगैरे नव्हते येत, तर त्या सोलारला वीज वगैरे पडण्याची भीती जास्त होती. तर आता जे सोलार आहेत त्या सोलारला वीज वगैरे पडण्याची भीती वगैरे नाही. तुम्ही आता जरी आता आभाळाचं वातावरण असेल, शेतामध्ये विजांचं कडकडाट जरी असला तरी तुम्ही या सोलारच्या जवळ थांबू शकता, तुम्हाला कोणताही धोका होणार नाही. तर या योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म कधी भरला होता जवळपास? म्हणजे मागेल त्याला योजना सुरू झाल्या झाल्या स्टार्टिंगला भरला होता की त्याच्यानंतर काही दिवसांनी भरला होता?
नाही, मागेल त्याला योजना चालू झाली तेव्हाच भरला, स्टार्टिंगला भरला होता.
हां, तर ही खोली वगैरे ब चेक करतात अगोदर, नंतर तुम्हाला सामान वगैरे देतात की डायरेक्टली तुमच्या जे फॉर्ममध्ये अर्जामध्ये नमूद होतं त्याप्रमाणे देतात?
आपण अर्जामध्ये नमूद करतो त्याप्रमाणे देतात ते. खोली वगैरे काही चेक केल्या जात नाही तशी.
तर मोटरचा प्रेशर वगैरे बघायचं झालं तर आता बघू शकतो का आपण?
बघू शकतो ना आपण,
थोडं स्टॉप कर. हे बघू शकता मित्रांनो, इथून स्टार्टिंग बटन आहे आणि तिकडे मोटरचा प्रेशर आहे. तो प्रेशर आता सध्या ऊन चांगल्या प्रकारचा आहे आणि पाच एच पीची मोटर आहे, तर प्रेशर चांगल्या प्रकारचा दिसून येत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, सात एच पी साडेसात एच पीच्या मोटरच्या प्रेशर एवढा प्रेशर आहे सध्याचा. बंद करू शकता. मोटर म्हणजे चांगल्या प्रकारचा आता हे के एस बी कंपनीचं सोलार आहे, मॉडर्न जर्मन तंत्रज्ञानावर आधारित ही सोलार आहे असं यांचं म्हणणं आहे. तर या सोलारचा प्रेशर वगैरे चांगल्या मोटरचा आहे आणि आभाळ वगैरे असलं तर तुमचं सोलार चांगल्या प्रकारचा प्रेशर देतं की म्हणजे समजा आभाळ वगैरे वातावरण आहे त्यामध्ये तुम्हाला तुम्ही ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनवर हे सोलार वापरू शकता का?
वापरू शकतो.
चांगल्या प्रकारचं मिळू शकतं का प्रेशर?
हो, बऱ्यापैकी मिळते. जास्त ढगाळ असेल तर थोडं कमी होते प्रेशर. शेवटी उन्हावर चालणार आहे, ऊन पाहिजे.
सकाळी किती वाजता जवळपास पहिल्या उन्हाच्या त्रिपीमध्ये चालू होईल का हे सोलार?
सात वाजता चालू होईल.
सात वाजता. तर तर मित्रांनो, असा होता छोटासा इंटरव्ह्यू, ज्याच्यामध्ये यांचं म्हणणं आहे की सा जवळपास सात वाजता जे कोवळे ऊन असतं त्या त्यामध्ये सुद्धा हे सोलार आपण ऑपरेट करू शकतो, चालू करू शकतो. तर शेतकऱ्यांना आता वीज पुरवठा खंडित हो का न हो काही घेणं देणं राहिलं नाही सध्याच्या काळामध्ये, कारण की प्रत्येक शेतकऱ्याच्या विहिरीवर सध्या सोलार बसवण्याचं काम सुरू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.